एका ड्रायक्लीनर्सच्या दुकानामध्ये मिळाले तब्बल 5 कोटी रुपये. नेमका हा पैसा आला कुठून, काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यामध्ये इंदिरानगरमधील राजकमल ड्राय क्लीनर्समध्ये पोलिसांनी चक्क अचानक छापा टाकून 5 कोटी रुपयांची रोकड जप्त केली आहे. मंगळवारी दुपारी 1 वाजताच्या सुमारास दहशतवाद विरोधी पथकाने आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संयुक्तपणे ही कारवाई केली. दुकानाचे संचालक जगदीश काटकर यांची या रकमेविषयी चौकशी केली असता ते समाधानकारक उत्तर देऊ शकले नाहीत. या प्रकरणी ॲक्सिस बँकेच्या तुमसर येथील व्यवस्थापकासह इतर 5 ते 6 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. ॲक्सिस बँकेचे रिजनल व्यवस्थापक तसेच रिझर्व्ह बँकेचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही यावेळेस बोलावण्यात आले. दुकानामध्ये आढळलेली रक्कम मशिनीद्वारे मोजण्यासाठी सुमारे 2 तास लागले. तुमसर येथील ड्रायक्लीनर्समधून हस्तगत करण्यात आलेली 5 कोटींच्या बेहिशोबी रकमेचा संबंध उत्तराखंड, बिहार, छत्तीसगड, मध्य प्रदेश व दिल्ली येथे असल्याची शंका व्यक्त करण्यात येत आहे. ही मोठी रक्कम कोणाच्या माध्यमातून आणि कुठे जात होती हा तपासाचा भाग आहे. या संपूर्ण घटनाक्रमात तुमसर येथील ॲक्सिस बँकेच्या व्यवस्थापकाची भूमिका संशयास्पद असल्याचे सांगितले जात आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.